अपहरण करून 12 लाख रुपयांची खंडणी उकळणाऱ्या टोळीस केले जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची कामगिरी. दिनांक 4/3/2024 रोजी बापू पुलाजवळ सुयोजित गार्डन येथे इर्टिका कारमध्ये फिर्यादी राजेश कुमार गुप्ता यांची अनोळखी इसमांनी पिस्तूलचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन अपहरण करून फिर्यादींचे दोन एटीएमचा वापर करून बळजबरीने 30,000 रुपये काढून घेतले. तसेच फिर्यादीला धमकावून त्यांच्या पत्नीकडून 12 लाखांची रक्कम खंडणी उकळून फिर्यादी यांना दुसऱ्या दिवशी देवास, मध्य प्रदेश येथे सोडले होते. त्यावरून म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याचे घटनास्थळावर भेट देऊन गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला. गुन्ह्यातील अज्ञात आरोपी यांचं नाव निष्पन्न करून सदर गुन्हा हा तुषार खैरनार, अजय प्रसाद, आदित्य सोनवणे व त्यांचे साथीदार यांनी केला असल्याचं निष्पन्न करून त्याप्रमाणे गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पथकाने अंबड लिंक रोड दत्त मंदिराजवळ इसम नामे आदित्य एकनाथ सोनवणे, वय वर्ष 24, राहणार म्हाडा कॉलनी, अंबड लिंक रोड, नाशिक यास पकडून त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याच्या ताब्यातून यमाहा कंपनीची मोपेड मोटरसायकल, ॲपल कंपनीचा मोबाईल फोन, दोन सोन्याच्या कानातले रिंगा, रोख रक्कम रुपये 29,500 रुपये असा एकूण 1,59,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तसेच पथकाने आरोपी नामे तुषार केवल खैरनार, वय वर्ष 28, राहणार रिद्धी सिद्धी अपार्टमेंट, म्हसरूळ, नाशिक, अजय सुजित प्रसाद, वय वर्ष 24, राहणार अंबड लिंक रोड, नाशिक अशांना म्हसरूळ लिंक रोड येथे सापळा लावून पकडले. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांच्या ताब्यातून शेवरलेट कंपनीची क्रूज कार, विवो कंपनीचा मोबाईल फोन, ॲपल कंपनीचा मोबाईल फोन, रिअलमी कंपनीचा मोबाईल फोन असा एकूण 3,87,000 रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये नमूद आरोपितांकडून एकूण 6,16,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपआयुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक विष्णू उगले, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार महेश साळुंके, प्रदीप मसदे, नाझीम पठाण, विशाल काठे, पोलीस नाईक प्रशांत मरकड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, अमोल कोष्टी, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, राजेश राठोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वसंत पांडव, संदीप भांड, योगीराज गायकवाड, रामा बर्डे, राजेश लोखंडे, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस अंमलदार समाधान पवार अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
गेल्या 4 तारखेला म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका व्यक्तीचं अपहरण करून सुरुवातीला त्याच्या ATMमधून 30,000 रुपये आणि नंतर त्याच्या पत्नीला फोन करून 12 लाखाची खंडणी उकळणाऱ्या आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखा 1 युनिट 1 यांनी समांतर तपास करून दोन वेगवेगळी पथकं तयार केली. त्यांच्या तपासात पहिल्या पथकाने, जे API Todkar यांच्या पथकाने आरोपी आदित्य सोनवणे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडनं 1,59,000 रुपये, त्याचबरोबर मोबाईल, सोन्याच्या रिंगा, मोपेड गाडी असा मुद्देमाल हस्तगत केला. त्याचबरोबर दुसऱ्या पथकाने, जे पथक ASI Bagul यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत होते, त्यांनी इतर दोन आरोपी तुषार खैरनार आणि अजय प्रसाद यांना अटक करून जवळपास 3,87,000 रुपयाचा व गाडी, मोबाईल असे एकूण जवळपास 6,16,000 रुपयाचा मुद्देमाल त्यांनी हस्तगत केला आहे. तर या गुन्ह्यामध्ये एकूण 3 आरोपी अटक झालेले आहेत. अजूनही त्या गुन्ह्यात 3 आरोपी अटक करणे बाकी आहे आणि जवळपास एकूण 6 लाखाचा मुद्देमाल ह्या गुन्ह्यात जप्त आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या टीमने ही कामगिरी केलेली आहे. सदरचा गुन्हा सुरुवातीला आरोपी निष्पन्न नव्हते आणि इतका संवेदनशील गुन्हा असताना खूप चांगल्या प्रकारे युनिट 1ने कामगिरी केलेली आहे.
तर संशयितांचा काही रेकॉर्ड आहे काय?
संशयितांचं
3-3 4-4 गुन्हे.
तसं रेकॉर्ड असं खूप जास्त रेकॉर्ड नाही आहे, पण त्यातल्या दोघा तिघांवर किरकोळ काही गुन्हे दाखल आहेत.
आणि जे इतर 3 फरार आहेत त्यांचं नाव निष्पन्न, ओळख वगैरे
त्यांचे नाव निष्पन्न झालेले आहेत, तेही लवकरच आता अटक करण्याची प्रक्रिया चालू आहे.
ज्याचं अपहरण झालं त्यांचा व्यवसाय काय होता?
त्यांचा फॅब्रिकेशनचा व्यवसाय आहे. ते गेल्या 15 वर्षापासून नाशिकमध्ये त्यांचा फॅब्रिकेशनचा व्यवसाय आहे. त्यांच्याकडे ऑलरेडी 15 ते 20 जण कामं करतात.
संशयितांना कसं काय कळलं का बुवा त्याला देवासला न्यायचंय, सोडायचंय? त्याच्यामुळे गाव आहे ना.
किडनॅपिंग कशी झाली पण?
किडनॅपिंग ॲक्च्युली त्यांनी आधीपासून त्यांच्या मनात तो विचार होताच. हे तसं बघितलं तर व्यावसायिक स्पर्धेतून झालेलं अपहरण असे म्हणता येईल याला. तर त्याच्यावर लक्ष ठेवून त्याला किडनॅप करून खंडणी उकळलेली आहे त्यांनी.